तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. नगर मनमाड महामार्गावर मुळा डॅम फाटा या ठिकाणी आज भीषण अपघात झाला. नगरकडून मनमाडकडे जाणाऱ्या कंटेनरनं मनमाडकडून नगरकडे जाणाऱ्या तामिळनाडूच्या ट्रकला समोरासमोर जोराची धडक दिली. या धडकेच्या वेगानं बाजूला उभी असलेली हॉटेल समर्थच्या मालकाची बोलेरो गाडी तब्बल 30 ते 35 फूट फरफटत नेली. तर या अपघातामध्ये बोलेरो गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवानं यात जीवितहानी टळली आहे. हा अपघात मुळा डॅम फाटा येथील चारुदत्त पेट्रोल पंपाच्या शेजारी असलेल्या हॉटेल समर्थ प्युअर व्हेज या ठिकाणी घडला. समोरासमोरून येणाऱ्या दोनही अवजड वाहनांची धडक इतकी भीषण होती की ट्रक चालकाचे पाय अडकल्यामुळे त्याचा ट्रकवरील ताबा सुटला आणि ट्रक रिव्हर्समध्ये येत हॉटेल समर्थसमोर उभ्या असलेल्या बोलेरोला सुमारे 30 ते 35 फूट फरफटत घेऊन गेला. या अपघाताची माहिती मिळताच खडांब्याचे सरपंच तथा हॉटेल समर्थचे मालक कैलास पवार यांच्यासह सोमनाथ पवार, गीताराम गायके, कुंदन पवार, अमोल पवार आणि स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेऊन ट्रक चालकाला ट्रकमधून बाहेर काढलं. त्यानंतर या जखमी चालकाला तातडीनं वैद्यकीय उपचारासाठी रवाना केलं गेलं. अपघातामुळे काही काळ नगर मनमाड महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. या अपघातात जीवितहानी टळली असली तरी वाहनांचं मात्र मोठं नुकसान झालंय. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.